नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे लाल भोपळ्याची भाजी. अतिशय घरगुती पद्धतीने, साध्या पद्धतीने केलेली भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते मी हा लाल भोपळा घेतलेला आहे. हा जो आहे त्याचं समोरचं काढून टाकायचं, बियाचा भाग असतो तो, नंतर पाट काढून टाकायची आणि याचे छानपैकी चौकोनी तुकडे करायचे. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी हा लाल भोपळा जो आहे तो अर्धा किलो चिरून घेतलेला आहे. आता ह्या भाजीसाठी जे साहित्य लागतं ते मी घेतले, मोहरी घेतली आहे, जिरे घेतले, बडीशोप घेतली आहे, मेथी दाणा घेतला आहे, फक्त दोन चार दोन चार टाकायचे असते आणि धने दाणा टाकायचा आहे. त्यानंतर हा गोडा मसाला घेतलेला आहे. हा माझा घरचा गरम मसाला केला आहे, मी आत्ताच केलेला आहे. हा मी कढईमध्ये पूर्ण मसाला भाजून तयार केलेला आहे, एकही थेंब तेलाचा न टाकता. पूर्वी आपण जी माझी रेसिपी पाहिली होती ती होती सोलार कुकरमध्ये एकही थेंब तेलाचा न टाकता केलेल्या गरम मसाल्याची. आता ह्या मी कढईमध्ये केलेला आहे, हा सुद्धा खूप छान लागतो. याची रेसिपी मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. हे मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता माझ्या घरी कढीपत्त्यात झाड आहे चांगलं, त्याची कढीपत्ता घेतला आहे ताजा, आणि कोथिंबीर घेतली, तेल, तडका मिरची, हिरवी मिरची, एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. हा हिंग घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा गॅस पेटवून घेऊयात. तसं कुकर मी गरम करून ठेवला आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूयात. तेल थोडं जास्त लागतं या भाजीला, कारण फक्त तेलावरती वाफायची असते ही भाजी. तेल चांगलं तापलं बघा कुकरमधलं. आपण आता त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ. पावर लहान करूयात. जिरे टाकूयात अर्धा चमचा, बडीशोप टाकूयात अर्धा चमचा. नंतर आपल्याला जे आहे वेगळी चव यासाठी याच्यात थोडीशी धणे टाकायचे, अख्खे धणे टाकायचे आणि थोड्या मेथ्या टाकायच्या. चार पाच चार पाच धणे टाकले तरी चालतात, म्हणजे एक वेगळी चव येते. नंतर ही तडका मिरची, लाल मिरची टाकायची, कढीपत्त्याची एक डहाळी टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हा गूळ घालायचा, एक छोटा तुकडा गुळाचा घालायचा, जास्त घालायचा नाही. आणि याला आपण चांगला हलवून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला जे सगळ्यात पहिले हिंग घालायचं. हिंग टाकून झाला हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा लाल भोपळा घालायचा.
आता याच्यावरती आपण त्याला थोडंसं तेलामध्ये वाफ येऊ देत, तोपर्यंत झाकण ठेवूयात. आपण बघू शकता तेलामध्ये छानपैकी आपला भोपळा जो आहे फ्राय झालेला. आता सगळ्यात ह्याच्यात पहिले जे आहे ते आपल्याला तिखट टाकायचं, लाल तिखट. हे रंगाचं आणि चवीचं दोन्ही तिखट घेतले, म्हणजे काश्मीरी तिखट आणि तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालायचं, पण तिखट थोडं जास्त घातली ही चवदार लागते भाजी. एकदा त्याला हलवून घेऊयात चांगलं. हे झालं की लागलीच आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. हा गरम मसाला घालायचा आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद घालायची आहे चवीपुरती आणि मीठ टाकायचं चवीनुसार. आणि याला एकदा पुन्हा हलवून घेऊ चांगलं. आणि सरते शेवटी जे आहे ते आपल्याला पुन्हा एकदा एक कढीपत्त्याची फांटी जी आहे ना, डहाळी, ती टाकायची, चव चांगली येते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊयात. आता ह्याला जे आहे ते मीडियम फ्लेमवरती किंवा मीडियम गॅसवरती जे आहे ते 1-2 शिट्ट्या येऊ द्यायच्या, जास्त शिट्ट्या येऊ द्यायच्या नाही.
आपण बघू शकता कुकरची शिट्टी आपण वर केली आहे. कुकरचं झाकण काढून घेऊयात. आपली भाजी बघा छानपैकी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण एकही थेंब पाण्याचा घातलेला नाही. त्या भोपळ्याचा जो रस असतो त्याचा हा सगळा आहे अरोमा आलेला. खूप छान लागते ही भाजी. आता मी तुम्हाला ही सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली लाल भोपळ्याची भाजी छानपैकी तयार झालेली आहे. ही इतकी छान लागते. माझ्या रेसिपीप्रमाणे तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दुसरं असं, या लाल भोपळ्याचे जे आपण हे काढलेलं आहे ना, साल काढलेलं आहे ना, याचीसुद्धा काही लोक भाजी करतात, पण सालीसकट केलेली भाजी ही वेगळी लागते. त्या सालीसकट करताना त्याच्यामध्ये कांदा, टमाटा, अद्रक, लसूण पण टाकतात, पण मी माझ्या या साध्या भाजीमध्ये काहीही टाकले नाही. आता या लाल भोपळ्याचे फायदे असे आहेत की याच्यामुळे हे फायबरयुक्त आहे. दुसरं गोष्ट स्किनसाठी चांगलं असतं, तुमची इम्युनिटी पॉवर, प्रतिकार क्षमता वाढवते आणि अनेक फायदे आहेत. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.